नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त झणझणीत अशी वांग्याची मेथी घालून केलेली रस्सा भाजी. आता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वांग्याची भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. कुणी वांगं बटाटा बनवतं तर कुणी डाळ घालून वांगी बनवतं. तर आज मी मेथी घालून मस्त अशी झणझणीत वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे, जी चवीला अप्रतिम लागते. भाकरीसोबत खाऊ शकता, खूपच अप्रतिम तयार होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पाव किलो वांगी असे देठ काढून एकातनं 4 फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहेत, जेणेकरून वांगी जी आहेत ती काळी पडणार नाहीत. त्याचसोबत एक मूठभर मेथी पण आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून त्यावर काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल आणि मेथी पण छान टवटवीत आणि फ्रेश होईल. तर वांगी मी एकातनं 4 फोड्या करून याला आपल्याला मिठाच्या पाण्यात ठेवायचं आहे, जेणेकरून ते छान काळे पडणार नाहीत. आता वाटण पाहूया. तर वाटणासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि सुकं खोबरं भाजून सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सुकं खोबरं हे भाजून किंवा तळून घ्यायचं आहे आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून याचं वाटण तयार करायचं आहे. तर अतिशय साधं सोपं वाटण आहे, अजिबात खूप जास्त वेगवेगळे पदार्थ लागत नाहीत त्यासाठी, पण भाजी अप्रतिम होते. कुकरमध्ये बनवतो त्यासाठी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की हे सगळं जे वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं आहे आणि यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे चवीनुसार मीठ आणि पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे छान असं याला तेल सुटेपर्यंत. तर हलकं असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले पण टाकून घेऊयात. तर इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला, घरगुती कांदा लसूण मसाला किंवा रेडीमेड बाजारातला कांदा लसूण मसाला इथे वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे 1 चमचा आमच्या घरातला मसाला वापरते, जो आहे धने टाकून केलेला धन्याचा मसाला आहे, तर तो 1 चमचा टाकलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर फार जास्त मसाले लागत नाहीत या भाजीसाठी, कमीत कमी मसाल्यांमध्ये अतिशय चविष्ट अशी भाजी तयार होते. काहीतरी वेगळं म्हणून करायला काही हरकत नाही आहे असं मला वाटतं. तर मसाला छान तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली वांगी जी होती ती टाकून देऊयात. तर वांगी टाकल्यानंतर ना यामध्येच आता आपण मेथी पण टाकणार आहोत, जी स्वच्छ मी भिजत ठेवली होती मेथी, तर ती मेथी टाकणार आहोत आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे वांगी आणि मेथी.
तर आषाढ महिन्यामध्ये वांगी आणि मेथी खूप छान येतात, तर त्यावेळेस आम्ही ही भाजी घरी बनवतो, जी चवीला अप्रतिम तयार होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मसाल्यांमध्ये ही जी वांगी आहे ना, ही छान परतून घ्यायची आहे. छान परतल्यानंतर ना यामध्ये आपल्याला वरून 1 चमचा मी गरम मसाला पावडर टाकलेला आहे. जो रेडीमेड गरम मसाला पावडर मिळतो तर तेच गरम मसाला पावडर 1 चमचा मी टाकलेला आहे आणि हे पण आपल्याला आता छान असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये लागेल तसं आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचं आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. गरम पाण्यामुळे भाजी खूप छान होते. तर मला जितपत रस्सा हवा आहे तितपत यामध्ये मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारणपणे एक ते 1.5 ग्लास यात पाणी टाकलेलं आहे. आणि आता कुकरला अर्धं झाकण लावायचं आहे आणि एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. एक उकळी आली की लगेचच आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना कुकरला झाकण लावून एकच शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते, अजिबात जास्त शिजवावं लागत नाही. तर झाकण लावून एक शिट्टी करून घेतलेली आहे मी आणि एक शिट्टी झाल्यानंतर कुकर संपूर्ण गार झाला की मग आपण उघडून बघूयात. तर इथं अतिशय मस्त चमचमीत अशी वांगी मेथीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आम्ही भाकरीबरोबर सर्व केली होती, अप्रतिम लागते, भाताबरोबर पण खूप छान लागते. तर एकदा ही भाजी जरूर करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.